Kolhapur आत पद्मश्री डॉक्टर Pratapsingh Jadhav यांचा Sahastra Chandra Darshan सोहळा पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि Sharad Pawar उपस्थित होते. या कार्यक्रमात भाषणाबाबत बोलताना फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद आणि शिंदेंबाबत केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आहे. एकनाथराव आणि मी कधी कधी अदलाबदल करतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी मुख्यमंत्री असतो. त्यांना दिलं तर ते परत करतात, त्यामुळे सेफ असतं, असं फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या या वक्तव्यानं एकच हशा पिकलाय.
आमचे एकनाथराव शिंदे आणि मी आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो, कधी ते उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे आज माझ्या जागी, मुख्यमंत्र्याच्या जागी ते भाषण करणार आहेत आणि त्यांना दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात, हे मला माहिती असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिलेलं नाही.